नमस्कार मित्रांनो, इयत्ता सातवीच्या वर्गात पुन्हा तुमचे स्वागत. गेल्या दोन तासाला म्हणजेच दोन व्हिडिओमध्ये आपण आजारी पडण्याचे प्रयोग हा पाठ जो आहे त्या पाठातील त्या मुलाचा जो आजारी पडण्याचे जे प्रयोग आहेत त्याच्याबद्दल आपण त्या दोन भागामध्ये बघितलं की मुलगा आईची, बाबांची, ताईची आणि दादाची औषधं आणण्यासाठी हॉस्पिटलमध्ये म्हणजेच दवाखान्यामध्ये जातो आणि दवाखान्यात गेल्यानंतर तो आज ठरवून गेला होता की आज तो स्वतःच्या मालकीची औषधाची बाटली घेऊन येणार. आणि ह्या विचारात असताना जेव्हा तो दवाखान्याच्या टेबलवर बसलेला असतो की त्यावेळी तो विचार करतो की इथे जर अशीच रांग राहिली तर मला खूप वेळ इथे दवाखान्यात बसून माणसांचे चेहरे निहाळता येतील किंवा पारखता येतील, ओळखता येतील. आणि त्यात त्याला गंमत वाटत होती. आणि असं करता करता त्याचा नंबर येतो आणि तो डॉक्टरांच्या दवाखान्यामध्ये आतमध्ये रूममध्ये जातो. आता डॉक्टर खोलीत येईस तोपर्यंत हा मुलगा खाटेवर झोपलेला आहे आणि त्या खाटेवर झोपल्या झोपल्या तो आजारी असण्याचा जो आनंद आहे तो घेत होता की आता डॉक्टर येतील आणि त्याला कशा प्रकारे तपासतील. बघा, तर डॉक्टर आल्यानंतर तिथे काय होतंय ते आता आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा मुलांनो, आनंदाने मी खाटेवर लोळत होतो, एवढ्यात डॉक्टर खोलीत आले. त्यांनी मला तपासले, इकडे तिकडे पालथे वळायला सांगितले. फक्त रूममध्ये गेल्यानंतर त्या मुलाला एवढा आनंद झाला होता की आता डॉक्टर मला कशा प्रकारे चेक करतील, डॉक्टर अभी आएंगे, मुझे उल्टा पुल्टा करके चेक करेंगे, मुझे जीभ निकालने के लिए बाहर निकालने के लिए, जबान बाहर निकालने के लिए कहेंगे. ये सब सोचकर वो इमेजिन करके बहुत खुश हो रहा था. आनंदाने मी खाटेवर लोळत होतो. लो, लोळत होतो म्हणजे डॉक्टर येईस तोपर्यंत त्या खाटेवर तो इकडनं तिकडनं वळून पाहत होता. एवढ्यात डॉक्टर खोलीत आले, त्यांनी मला तपासले, इकडे तिकडे पालथे वळायला सांगितले. पालथे म्हणजे काय, पोटावर झोपायला सांगितले. गळ्यातली नळी छातीवर लावली. गळ्यातली नळी म्हणजे काय, तर स्टेथोस्कोप जो आहे तो त्यांनी छातीवर लावला. जीभ बघितली तेव्हा तर मला अगदी धन्य धन्य वाटू लागले. आता मला वाटलं की निदान डॉक्टरांनी मला तपासलं ह्या गोष्टीचं सुद्धा त्या मुलाला खूप समाधान वाटत होतं. त्यांनी जेव्हा पोटावर एकदम टिचकी मारली तेव्हा तर मला खूपच हसायलाच आले. जेव्हा डॉक्टरांनी, कारण आतापर्यंत ह्या मुलाला अशा प्रकारचा अनुभव कधीच आला नव्हता, अशा प्रकारे उलथं पालथं करून त्याला कोणी तपासलेलंच नव्हतं. आणि जेव्हा डॉक्टरांनी हे सगळ्या गोष्टी केल्या, स्टेथोस्कोपने त्याला चेक केलं, त्याची छातीवर ती नळी ठेवली, त्याची जीभ बाहेर काढायला सांगितली आणि त्याच्यावर पोटावर जेव्हा टिचकी मारली तेव्हा त्याला गुदगुली झाली आणि तो हसायला लागला.
मग मी डॉक्टरांना सांगितले, डॉक्टर इंजेक्शन द्या बरं का. आणि इथे पेशंटच डॉक्टरला गाईड करतोय की मला इंजेक्शन द्या बरं का. ताईला आणि दादाला खूप झालीत आतापर्यंत, आता मला पाहिजे निदान एक तरी. बघा, जसं आपण खाऊ मागतो तसा हा मुलगा इंजेक्शन मागत आहे. उसको इंजेक्शन लेने के बाद क्या दर्द होता है इसके बारे में उसको पता नहीं है, इसलिए उसको ऐसा लगता है कि ताई और दादा ने जो है वो अब तक बहुत सारे इंजेक्शन उनको लेके डॉक्टर ने दिए हैं, तो अभी मुझे भी एक इंजेक्शन चाहिए. इसलिए वो डॉक्टर से कहता है कि डॉक्टर साहब मुझे भी एक इंजेक्शन द्या बरं का, मुझे भी, मला पण एक इंजेक्शन द्या, ताईला दादाला आतापर्यंत खूप झालीत, निदान एक तरी. डॉक्टर म्हणाले हो का. डॉक्टर म्हणाले बरं बाबा, तू सांगतोयस तर तुला आता मग एक इंजेक्शन द्यावं लागेल. मग क्षणात मनात एक धाडसी विचार चमकून गेला. बघा, आता डॉक्टर आपल्या बाजूने आहेत असा विचार केल्यानंतर मुलगा आणखीन काही पुढे विचार करायला लागलाय. मग क्षणात एक धाडसी विचार चमकून गेला. अगदी खाजगी आवाजात मी डॉक्टरांना विचारले, तुम्हाला ऑपरेशन करता येतं का हो डॉक्टर? त्याला सगळं आजच व्हायचंय, त्याचं ऑपरेशन पण त्याला आजच करायचंय, इंजेक्शन घ्यायचंय, औषध घ्यायचं आहे, सगळ्या गोष्टी त्याला आजच करायच्या आहेत. डॉक्टरांना त्यांनी विचारलं की डॉक्टर तुम्हाला ऑपरेशन करता येतं का, सर्जरी करता येते का? डॉक्टर माझ्याकडे एकदम बघायला लागले. डॉक्टर बघायला लागले की हा मुलगा काय करतोय, काय विचारतोय. एकदम धडधाकट असताना सुद्धा हा मुलगा म्हणतोय की मला तुम्ही इंजेक्शन द्या आणि तुम्हाला ऑपरेशन जर करता येत असेल तर ऑपरेशनही करून टाका. डॉक्टर माझ्याकडे एकदम बघायला लागले. थोडे थोडे थांबून म्हणाले, का रे बाबा, नाही करायचं असलं तर ते सुद्धा करा. डॉक्टर म्हणाले, का बाबा तू असं विचारतोयस? थांबून म्हणाले, का रे बाबा, नाही करायचं असलं तर ते सुद्धा करा, मी काही घाबरत बिबरत नाही. तो मुलगा म्हणाला, नाही मला काही फरक पडत नाही, मी काही घाबरत नाही ऑपरेशनला आणि इंजेक्शनला सुद्धा. तुम्हाला जर ऑपरेशन करता येत असेल तर ते सुद्धा तुम्ही करून टाका. अगर आपको ऑपरेशन करने को आता है तो आप वो भी कर डालो, क्योंकि मैं उससे डरता नहीं. डॉक्टर पाहतच राहिले. डॉक्टर सोच रहे थे कि ऐसा पेशेंट मैं अब फर्स्ट टाइम देख रहा हूँ कि ये जो लड़का है जो इंजेक्शन देने के लिए बोल रहा है, ऑपरेशन करने के लिए बोल रहा है. डॉक्टर पाहतच राहिले. मला वाटले ते बहुतेक माझ्या सूचनेवर विचार करत असावेत. और जब डॉक्टर उस लड़के की तरफ देख रहे थे तो उस लड़के को ऐसा लगा कि जो मैं उनको अभी ऑपरेशन करने के बारे में जो सलाह दे रहा हूँ उसके बारे में वो सोच रहे होंगे.
सूचनेवर, मी जे सांगितलंय त्यावर ते विचार करत असावेत. होय म्हणाले तर फार चांगलेच झाले. तो मुलाला वाटलं की जर डॉक्टरांनी ऑपरेशनला होकार दिला तर फारच चांगलं होईल. ऑपरेशन केलेच त्यांनी तर मग काय विचारता, तसाच पळत पळत घरी जाईन, सगळ्यांना ऑपरेशन दाखवीन. पण डॉक्टर थंडपणे म्हणाले, बरंय, आता असं कर. आता हा मुलगा म्हणतो की डॉक्टरांनी जर माझं ऑपरेशन केलं तर मी असाच पळत पळत काय जाईन, घरी जाईन. त्याला माहिती नाही की ऑपरेशन सर्जरी म्हणजे काय करायला लागतं आणि किती दिवस हॉस्पिटलमध्ये थांबायला लागतं हे त्याला माहिती नाहीये. म्हणून तो म्हणतोय की ऑपरेशन करायचं असेल तर करून टाका, मी तसाच पळत पळत घरी जाईन. पण डॉक्टर थंडपणे म्हणाले, बरंय, आता असं कर, तू उतर खाली. मी मोठ्या नाखुशीने खाली उतरलो. मग डॉक्टर म्हणाले, बरं झालं आता तुला तपासून, आता तू खाली उतर. आणि खाली उतरायला सांगितल्यानंतर मात्र मुलगा नाराज झाला. नाखुश होणे म्हणजे काय, नाराज झाला. त्याच्या चेहऱ्यावर चेहऱ्याकडे उत्सुकतेने बघू लागलो. त्याच्या म्हणजे डॉक्टरांच्या नाखुशीने खाली उतरलो आणि डॉक्टरांच्या चेहऱ्याकडे उत्सुकतेने बघू लागलो की आता डॉक्टर मला काय सांगतायत. हे बघ, तुला काही झालं नाही, समजलं ना, ठणठणीत आहे तब्येत तुझी. डॉक्टर म्हणाले, तुम्हें कुछ नहीं हुआ है, आपकी तबीयत बहुत ही अच्छी है, ठीक ठाक है, समजलं ना. ठणठणीत म्हणजे पूर्णपणे बरी. ठणठणीत या शब्दाचा अर्थ काय आहे? ठणठणीत पूर्णपणे बरे असणे. तेव्हा औषध काही नाही, पळ जा घरी. आपको दवा की कोई भी जरूरत नहीं है, आप घर जाके अच्छी तरह से खेलो और पढ़ाई करो. इस तरह जब डॉक्टर ने कहा तो बच्चा जो लड़का जो है वो और नाराज हो गया. डॉक्टरांचे हे बोलणे ऐकून माझी फार निराशा झाली. मुलाला असं वाटलं होतं की आता तो स्वतःच्या मालकीची औषधाची बाटली घेऊन जाईल आणि ताई दादाला दाखवील आणि त्यांच्या समोर आपला तोरा मिरवेल, पण तसं काही झालेलं नाहीये. मुलाच्या अपेक्षेप्रमाणे डॉक्टरांनी ना त्याला इंजेक्शन दिलं ना त्याचं ऑपरेशन केलं आणि त्यामुळे मुलाला त्यांनी सांगितलं की अभी तुम बहुत ही ठीक ठाक हो, तुम्हारी तबीयत बहुत अच्छी है, तंदुरुस्त हो तुम, जाओ घर पे जाओ. तब लड़का बहुत ही निराश हुआ, नाराज हुआ और वो फिर वो कहता है कि अभी मैंने जो बीमार पड़ने का जो नाटक किया था वो कुछ सक्सेसफुल नहीं हुआ है. तो अभी वो क्या कर रहा है देखो. डॉक्टरांचे हे बोलणे ऐकून माझी फार निराशा झाली. मी रडकुंडीला येऊन म्हणालो, असं काय हो, द्या ना मला एखादं औषध. आणि मग शेवटी रडकुंडीला येऊन तो डॉक्टरांना म्हणाला मुलगा की असं काही करू नका हो, मला इंजेक्शन नाही दिलं, तरी औषध तरी द्या एखादं की जे दाखवेन मी स्वतः घरी जाऊन की हे माझं स्वतःचं औषध आहे. अशा प्रकारे मुलाची या ठिकाणी फजिती झालेली आहे, कारण त्याला त्याच्या स्वतःच्या मालकीचं औषध मिळालेलं नव्हतं. अशा प्रकारे द म मिरासदार यांनी आजारी पडण्याचे प्रयोग या पाठामध्ये एका मुलाचा आजारी पडण्याच्या प्रयोगावरचा जो विनोदी भाष्य जे आहे ते या पाठामध्ये केलेलं आहे. आपल्या हा पाठ जो आहे तो इथे संपलेला आहे. ह्या पाठावरचे जे प्रश्न उत्तर आहेत, शब्दार्थ जे आहेत, जे काही स्वाध्याय या पाठाच्या खाली आहे तो मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दिलेला आहे आणि ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा जे राहिलेले आहे ते पीडीएफ मध्ये मी तुम्हाला देणार आहे. कळलं? आता आपण ह्या पाठाचे जे शब्दार्थ आहेत ते पाहूया. पडसे मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं. पडसे म्हणजे काय? सर्दी, बरोबर. हेवा वाटणे, असूया वाटणे म्हणजे एखाद्या माणसाचा हेवा वाटतो की ऐट, तोरा, तोरा मिनव मिरवणे, रुबाब करणे, मनात विचार चमकणे, मनात विचार येणे आणि नाखुशी म्हणजेच नाराजी. हे शब्दार्थ सुद्धा तुम्ही वहीत लिहायचे आहेत. आणि मुलांनो बघा, मी या ठिकाणी काही प्रश्न देते. तिसरा आणि चौथा प्रश्न जो आहे तो तुम्ही होमवर्क मध्ये लिहायचा आहे की माणूस आजारी असताना काय करू शकत नाही. समजा तुम्ही आजारी आहात तर तुम्ही त्यावेळी काय काय गोष्टी करत नाही, इमॅजिन करा आणि लिहा. त्यानंतर तुम्ही कधीतरी आजारी पडला असाल तेव्हा तुम्ही काय काय गोष्टी केल्या नाहीत त्या सुद्धा इथे लिहायच्या आहेत. बघा, दोन्ही लिहायचे आहेत. आजारी असताना काय करू शकत नाही आणि आजारी नसताना काय करू शकतो, ह्या गोष्टी तुम्ही इथे या बॉक्समध्ये लिहायच्या आहेत. हा तुमचा होमवर्क आहे. सगळ्या सगळे प्रश्न उत्तर आम्ही लिहून देणार नाही, हा पर्सनल रिस्पॉन्स आहे. त्यानंतर बघा प्रश्न चौथा, तुमच्या घरातील एखादी व्यक्ती आजारी पडल्यास तिला मदत म्हणून तुम्ही काय कराल? बघा याच्यात तिला मदत म्हणून तुम्ही काय करू शकता ही हे सुद्धा तुमचा पर्सनल रिस्पॉन्स आहे, तो तुम्ही लिहायचा आहे. एखाद्या घरातल्या आजारी माणसाची तुम्ही कशी सेवा कराल किंवा कदाचित करणारही नाही, जे काही असेल ते तुम्ही लिहायचं आहे, मी लिहून देणार नाही. चला पुढे बघा, हे दोन प्रश्न, प्रश्न तिसरा प्रश्न चौथा होमवर्क मध्ये लिहायचा आहे. त्यानंतर इथे मी हे प्रश्न लिहून देणारच आहे, पण त्याबरोबर इकडे बघा, मोठी दुखणी कोणती आहेत? क्षय, मलेरिया आणि टायफॉइड. छोटी दुखणी डोकेदुखी, सर्दी, खोकला ही काय छोटी दुखणी आहेत. त्यानंतर लिहून दिलेलेच आहेत मुलांच्या घरातील आजारी व्यक्तींची औषधं, संत्री, मोसंबी, खडीसाखर, पेढे, बेदाणे ही काय आहेत, डाळिंब ही सगळी औषधं आहेत. शिरा, अशक्तपणा आल्यावर काय घ्यायचा, शिरा, तर ही औषधं आहेत ती तुम्हाला लिहायची आहेत, मी लिहून देणार आहे. पण या ठिकाणी तुम्ही पाठ्यपुस्तक वाचायचं आहे आणि तुम्ही सुद्धा या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. मी पीडीएफ मध्ये जे प्रश्न उत्तर शब्दार्थ दिलेले आहेत ते प्रश्न उत्तर आणि शब्दार्थ तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहायला विसरायचं नाही. आणि परत परत सांगते, हा पाठ तुम्हाला कशासाठी आहे? ओरलसाठी आहे. त्याच्यावर नीट लक्ष द्यायचं आहे आणि तो वाचायचा आहे, परत परत वाचायचा आहे, कविता लर्न करायची आहे. पुढच्या वीकमध्ये तुमची ओरल एक्झाम स्टार्ट होणार आहे, त्यासाठी प्रिपेअर व्हायचं आहे. आज आपण इथेच थांबणार आहोत. पुढची कविता घेऊन येणार आहोत आपण पुढच्या वीकमध्ये, दुसऱ्या वीकमध्ये, म्हणजेच नंतरच्या पा आपल्या तासाला. तोपर्यंत धन्यवाद मुलांनो. परीक्षेसाठी तुम्हाला माझ्याकडून शुभेच्छा. धन्यवाद.